दत्तात्रय नगर पारगावतर्फे अवसरी बुद्रुक येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने माजी संचालक मंडळ सभेमध्ये गाळप हंगाम 2025-26मध्ये गाळप होणाऱ्या ऊसास पहिला हप्ता रुपये 3100 प्रति मेट्रिक टनाप्रमाणे देण्याचा निर्णय घेतला असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती देताना बाळासाहेब बेंडे म्हणाले की, गळीत हंगाम सन 2025-26चे धोरण ठरविण्यासाठी दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्री समितीच्या धोरणानुसार मागील हंगामाचे सरासरी 12% साखर उतार्यानुसार निव्वळ FRP रुपये 3272.14 प्रति मेट्रिक टन येत आहे. निधीच्या उपलब्धतेनुसार पहिल्या हप्त्यापोटी रुपये 3100 प्रति मेट्रिक टन पंधरवाडा बिलाप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केले जाणार आहे. उर्वरित रक्कम रुपये 172.14 प्रति मेट्रिक टन देखील निधी उपलब्धतेनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. ऊस तोडणी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर FRP कायद्यानुसार ऊस पेमेंट अदा करणे आवश्यक आहे. परंतु सद्यस्थितीत बँकेकडून साखर उत्पादनावर उपलब्ध होत असलेली रक्कम व उपपदार्थ विक्रीतून उपलब्ध होत असलेल्या रकमेतून प्रक्रिया खर्च, तोडणी मजुरांची देणी, वाहतूकदार पेमेंट, कर्मचारी कामगार पगार इत्यादी देखील भागविणे आवश्यक असल्याने संचालक मंडळाने तूर्त रुपये 3100 प्रति मेट्रिक टन देण्याचा निर्णय घेतला आहे. कारखान्याने नेहमीच फक्त FRPच नाही तर त्यापेक्षाही जास्त ऊस दर दिलेला असून कधीही ऊस दराबाबत तडजोड केलेली नाही. दरवर्षी ऊस उत्पादकांच्या ऊस बिलातून विविध कार्यकारी सोसायटीची वसुली सक्तीने करण्यात येत असे. तथापि शासनाचे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या धोरणाच्या पार्श्वभूमीवर साखर कारखान्यांच्या विनंतीनुसार वसुली सक्तीची न करता संमतीपत्र घेऊन ऐच्छिक पद्धतीने करण्याबाबत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने निर्णय घेतला आहे. त्यामुळे ऊस पेमेंटमधून सोसायटी कर्जाची कपात करावी किंवा नाही याबाबत संबंधितांनी सोसायटी बँकेस कळविणे आवश्यक आहे.
तरी ऊस उत्पादकांनी आपला उत्पादित केलेला ऊस कारखान्यास गाळपास देऊन सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी केले आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.